नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथमध्ये दहा वर्षाची परंपरा कायम. अनंत चतुर्दशीला दोनशेहून अधिक मंडळाचा गौरव. अंबरनाथमध्ये गेल्या दहा वर्षापासून सुरू झालेले गणेशोत्सव मंडळाच्या सत्काराची परंपरा यंदाही कायम राखण्यात आली. अंबरनाथ मुस्लिम जमात व शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था यांनी एकत्रितपणे ही परंपरा सुरू केली होती. आता ती पुढे शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था आणि चिंचपाडा मित्र मंडळाने सुरू ठेवत अनंत चतुर्दशीच्या दिवशी शेकडो मंडळाचा सन्मान केला. शहरातील पश्चिमेला चिंचपाडा चौकात झालेल्या या कार्यक्रमात विसर्जन मिरवणुकीसाठी निघालेल्या दोनशेहून अधिक मंडळाचा शाल, सन्मानचिन्ह, नारळ आणि तुळशीची रोपटी देऊन सत्कार करण्यात आला. संस्थेच्या अध्यक्षा सुधा नरेश गायकवाड व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट युवक शहराध्यक्ष कबीर गायकवाड यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबविण्यात येतो. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष सदामामा पाटील तसेच कमलाकर सूर्यवंशी, प्रदीप पाटील, नासिर कुंजाली आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात शहरातील विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर तसेच पत्रकार यांच्या हस्ते प्रत्येक मंडळ अध्यक्षांचा सन्मान करण्यात आला. या सत्कार सोहळ्यामुळे अंबरनाथमध्ये धार्मिक, सामाजिक ऐक्य आणि उत्सवी जल्लोषाचा अनोखा संगम अनुभवायला मिळाला.
गेल्या दहा वर्षापासून आपण हा कार्यक्रम घेतोय. त्या कार्यक्रमाचा मागचा जे हेतू होता आमचा, ही कार्यक्रमाची सुरुवात आम्ही हिंदू मुसलमान एकता अशी दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेला अ, अंबरनाथची मुस्लिम जमात आणि शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था यांनी मिळून हा कार्यक्रम चालू केला होता आणि अ, ह्या कार्यक्रमाची प्रथा पडलेली आहे, परंपरा झालेली आहे का आपण सालाबादप्रमाणे मग आता तोच मेसेज पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. हिंदू मुसलमान सगळेजण एकच आहेत हा मेसेज दाखवतो. म्हणून अंबरनाथमध्ये जेवढे गणेश मंडळ आहेत त्यांचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी आम्ही करत असतो. आणि फक्त आमची अ, शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था नाही, तर चिंचपाडा मित्रमंडळ असू दे किंवा आमचा अ, पक्ष असू दे राष्ट्रवादी अ, युवक काँग्रेस आणि आमचे सगळे मित्रपरिवार, अ, विविध जे काही संघटना आहेत ते आम्हाला या ठिकाणी येऊन अ, मदत करत असतात आणि आमचे सहभागी होत असतात या कार्यक्रमामध्ये. चिंचपाडा सोशल वेलफेअर ऑर्गनायझेशन आहे आणि दरवर्षापासून हे चाललेलं आहे. आणि जोपर्यंत अंबरनाथमध्ये अ, गणपती उत्सव होत राहील तोपर्यंत आम्ही शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था गणेश भक्तांचे, गणेश मंडळांचे, त्यांच्या अध्यक्षांचा असंच या ठिकाणी सन्मान, सत्कार आणि सेवा करत राहू.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.